मित्रांनो, गेल्या काही महिन्यात अनेक मराठी सेलिब्रिटींनी लग्नगाठ बांधत नवीन आयुष्याची सुरुवात केली, तर काहींनी रिलेशनशिपचं गुपित सगळ्यांना सांगून टाकलं. आता आणखी एका अभिनेत्रीनं थेट केळवण्याचे फोटो शेअर करत चाहत्यांना सुखद धक्का दिलाय. मित्रांनो, सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेतील अभिनेत्री titiksha tawade हिने केळवण्याचे फोटो शेअर करत आपल्या चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. तितिक्षा एका लोकप्रिय अभिनेत्याला डेट करते अशा चर्चा रंगल्या होत्या. तितिक्षाच्या आयुष्यातला हा मिस्टर परफेक्ट आहे दृश्यम 2 फेम अभिनेता सिद्धार्थ बोडके. दोघांनी कधीही त्यांच्या नात्याबद्दल सांगितलं नव्हतं, पण सोशल मीडियावरच्या पोस्टमधून चाहत्यांना अंदाज बांधलाच होता. गेल्या वर्षी तितिक्षाच्या बर्थडेला सिद्धार्थनं एक फोटो शेअर केला होता. या फोटोत त्यांनी तितिक्षाला मिठी मारली आहे. दोघांचा असा रोमॅन्टिक आणि क्यूट फोटो पाहून सिद्धार्थ तितिक्षाला डेट करतोय असल्याचं चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता या दोघांचे केळवण्याचे फोटो पाहता चाहते यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तितिक्षा आणि सिद्धार्थची जोडी कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.